लसूण. लसूण हा सर्व परिचित आहे. रोजच्या जेवणात तो आपल्याला खायला पाहायला मिळतो. लसूण ही छोट्या रोपट्यासारखी वाढणारी वनस्पती आहे. लसणाचे कंद असतात. कंदाला जाड मांसल पाकळ्या असतात. पाकळ्या जमिनीत खोचल्यावर त्याला कोंब फुटतो. कंद जमिनीत वाढतो. जमिनीवर छोटे झाड वाढते. छोट्या खोडाला फांद्यासारखी परंतु पातळसर लांबट पात्यासारखे पाने फुटतात. पानांचा रंग हिरवा तर लसणाचा रंग पांढरा असतो. लसणाचे औषधी उपयोग. लसूण उष्ण व तिखट गुणधर्माचा असतो. लसूण औषधशास्त्रदृष्ट्या अत्यंत उपयोगी आहे. थंडी, खोकला, कफ विकारावर लसणीचा रस काढून घेतल्यास रोगप्रतिकार होतो. आमांश, अतिसार, संग्रहणी विकारात लसूण वाटून ताकात घालून मीठ टाकून दिल्यास आजार कमी होतो. पोट फुगले किंवा दुखत असल्यास लसूण ताकात वाटून प्यायल्यास आजार कमी होतो. लसूण पाकळी तेलात उकळून गार झाल्यावर दुखऱ्या कानात हे तेल घातल्यास कानदुखी थांबते. मधुमेह, रक्तातील वाढलेले कोलेस्ट्रॉल यासारख्या आजारावर लसूण गुणकारी आहे. आयुर्वेदिक औषधात लसणाचा उपयोग करतात. लसणाला उग्र वास असतो. अनेक भाज्यांच्या फोडणीत लसणाचा उपयोग करून भाजीची रुची वाढवतात. लसणाच्या पानांना पात म्हणतात. त्यापासून चविष्ट चटणी करतात. तसेच लसूण, मिरची याचा ठेचा भाकरीबरोबर आवडीने खातात.